नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा आपण देत असाल किंवा देणार असाल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आतापर्यंतच्या बऱ्याचशा व्हिडिओच्या खाली अशी कमेंट आपल्याला नेहमी वाचायला मिळते. त्या कमेंटचं उत्तर आजच्या व्हिडिओमधून विद्यार्थ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, प्रश्न असा असतो विद्यार्थ्यांचा परीक्षा झाल्यानंतर किंवा होण्याच्या आधी की सर आम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये ग्रेस मार्क किंवा काही मार्कांची सूट सवलत दिली जाते का, आणि तर दिली जात असेल तर किती विषयांना आणि किती गुणांची ती सवलत असते. तर हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आजच्या व्हिडिओचा मेन आपला विषय आहे. आज जेव्हा हा प्रश्न पुन्हा एकदा विचारण्यात आला तेव्हा मी सहज या प्रश्नाचा विचार केला तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आणि बऱ्याचशा शिक्षकांना देखील या प्रश्नाचं परफेक्ट असं उत्तर सांगता येत नाही. त्याचं रिझन आहे की बोर्डाने आतापर्यंत जे काही विद्यार्थ्यांचे पेपरची एक प्रोसेस असते त्या प्रोसेसमध्ये बोर्डाचे पेपर झाल्यानंतर ते बोर्डाचे पेपर शिक्षकांकडे चेकिंगला जातात. शिक्षक ते पेपर चेक करतात. चेक झालेले पेपर मॉडरेटरकडे पाठवले जातात. मॉडरेटर ते पेपर चेक करतो आणि चेक झालेले पेपर तो मॉडरेटर बोर्डाकडे येऊन सबमिट करतो. अशा प्रकारे बोर्ड सेंटरवर झालेला पेपर शिक्षकाकडे चेकिंगला जातो, शिक्षक मॉडरेटरकडे देतो आणि मॉडरेटर तो बोर्डाकडे जमा करतो. अशा माध्यमातून बोर्डाचे सगळे पेपर हे बोर्डाकडे येऊन जमा होतात आणि त्या पेपरचे जे काही गुण आहेत ते गुण ऐंशी मार्काचे, इव्हन काही वीस मार्काचे तोंडी अंतर्गत ज्या काही परीक्षा असतील त्यांचेही गुण बोर्डाकडेच आपण सबमिट करतो. त्यामुळे ऐंशी आणि वीस मार्काचे दोन्ही गुण बोर्डाकडे जातात. आता बोर्ड त्या आलेल्या गुणांचं गुणपत्रक बनवण्यासाठी वापर करतं आणि सगळ्या विषयांचे असे ऐंशी वीस किंवा सत्तर तीस असे जे काही पॅटर्न असतील तुमचे विषयानुसार शाखेनुसार त्यानुसार त्याचं बायफर्केशन जे आहे ते तुमच्या गुणपत्रकामध्ये घेऊन त्यांचं विषयानुसार मार्क डिक्लेअर करतं. आणि जर काही विद्यार्थ्यांना यामध्ये कमी गुण मिळत असतील तर किती गुण तुम्हाला एक्स्ट्रा किंवा सवलतीचे दिले जातील हे त्याच्यामध्ये बोर्ड ठरवतं आणि बोर्ड डायरेक्ट आपल्याकडं विद्यार्थ्यांकडं आणि शिक्षकांकडं गुणपत्रक देतं. विषयात पास झाला फेल झाला हे डायरेक्ट गुणपत्रकात दिलेलं असतं. मग बोर्ड कोणता रूल वापरतो हे मात्र आपल्या कोणालाही माहीत नाही. आणि मग त्याच्यासाठीच मी एक आठवडाभर असं शोध सुरू केला होता की बोर्ड कोणत्या पद्धतीने हे सवलतीचे गुण देतं.
तर बोर्डाच्या सगळ्या वेबसाईट या ठिकाणी मी चेक केल्या, बोर्डाची परिपत्रकं शोधली आणि ह्या सगळ्याचा अभ्यास करून एक बोर्डाचं परिपत्रक मला पाहायला मिळालं आणि ते परिपत्रक होतं मित्रांनो तेवीस बारा दोन हजार सोळा रोजीचे हे बोर्डाचं एक परिपत्रक होतं. यामध्ये एकवीस बारा दोन हजार सोळा रोजीचं एक महत्त्वाचं तातडीचं परिपत्रक महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून विभागीय सचिवांसाठी देण्यात आलेलं होतं. यामध्ये विषय पहा, उच्च माध्यमिक इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी उत्तीर्णतेचे सुधारित नियम लागू करण्याबाबत. अकरावीच्या संदर्भात देखील पास कसं करायचं हा जो प्रॉब्लेम होता तो बोर्डाचे नियम व्यवस्थित कोणते आहेत आणि कशा पद्धतीने लागू करायचे, तर हे शिक्षकांना समजण्यासाठी त्यांनी कार्यालयाला शासनाच्या एक परिपत्रक पाठवलं किंवा पत्र पाठवलेलं असणार आहे. त्या पाठवण्यात आलेल्या पत्राचा क्रमांक दिलेला आहे अठरा पाच दोन हजार सोळाला असं एक परिपत्र ह्या शासनाच्या कार्यालयाला पाठवलं होतं. तर त्याचा संदर्भ घेऊन शासनाने हा विषय त्या ठिकाणी क्लिअर केला शिक्षकांचा की कशा पद्धतीने हे गुण दिले जावेत. बरंचसं या ठिकाणी तुम्हाला विश्लेषण केलेलं पाहायला मिळेल. पण इथं मेन विषय होता इयत्ता अकरावीचा अभ्यासक्रम पुनर्रचित केलेला आहे आणि अकरावीच्या उत्तीर्णतेच्या निकषांमध्ये जे बदल करणे आवश्यक होते ते निकष सात नंतर दोन हजार सात नंतर बदललेले नाहीत, तर त्यामध्ये बदल होणं आवश्यक होतं. तर अकरावीसाठी अनुग्रह म्हणजेच आपण जे ग्रेस मार्क म्हणतो की कमी जर पास होत नसेल तर शासनाकडून किंवा बोर्डाकडून आपल्याला काही गुणांची सूट मिळते, तर ती किती असावी. अकरावीला ती तीस दर्शवलेली होती यापूर्वी, मात्र बारावीला असे गुण पंधरा आहेत असं उल्लेख ह्या ठिकाणी ह्या पत्रात दिसतो, जो बारावीला आपण विचार करतोय. तर बारावीप्रमाणे हे गुण पंधरा द्यावेत आणि अकरावीला ते देणं आवश्यक आहे असं म्हटलेलं होतं. तर इथं आणखी पुढं आपल्याला एक संदर्भ मिळतो की शासनाची मान्यता मिळालेल्या संदर्भ क्रमांक एक नुसार जो प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता त्यामध्ये पत्र क्रमांक दोन अन्वये शासनाने राज्य मंडळ नियमावली अकरावी बारावीसाठीची एक नियमावली मंडळाने जाहीर केलेली आहे. त्याच्यातल्या नियम क्रमांक नव्याण्णव मधील तीन नुसार उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेसाठी असणाऱ्या तरतुदींचा उल्लेख आहे आणि त्या नियम क्रमांक नव्याण्णव तीन मध्ये किती गुण द्यावेत असा उल्लेख देण्यात आलेला आहे, त्याप्रमाणे अकरावीला गुण द्या. ते गुण तीस ऐवजी पंधरा असतील असा उल्लेख या ठिकाणी या पत्रात दिसतो. तर त्या संदर्भात मग मी शासन राज्य मंडळाची नियमावली जी आहे उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेसाठीची, ती नियमावली शोधली आणि त्या नियमावलीच्या नियम क्रमांक नव्याण्णव तीनमध्ये कोणती तरतूद आहे ती शोधण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, हा एकोणीसशे सत्याहत्तर सालीचा बोर्ड रेग्युलेशन ॲक्ट होता आलेला. तर त्या एकोणीसशे सत्याहत्तरच्या ह्या रेग्युलेशनमध्ये उच्च माध्यमिकच्या ते म्हणतायत की नव्याण्णव क्रमांकाचा जो मुद्दा आहे त्यामध्ये त्याचा उल्लेख आहे. तर नव्याण्णवचा आपण क्रमांक शोधूयात, त्याच्या संदर्भात काही माहिती दिसते की तर हे अकरावी बारावीच्या सगळे नियमावली याच्यामध्ये आपल्याला दिसत आहेत आणि त्याच्यातला हा नव्याण्णव नंबरचा आहे standard for passing in a subject, एकशे त्र्याऐंशी नंबरच्या पेजवरती. त्याच्यात विषयात पास कसं होणार विद्यार्थी याची नियमावली दिलेली आहे. तर आपल्याला एकशे त्र्याऐंशी नंबरवरती जा, हे पहा एकशे त्र्याऐंशी पेजवरती आपण आलेलो आहोत आणि एकशे त्र्याऐंशी पेजवरती नव्याण्णव नंबरचा आपल्याला जो मुद्दा सांगितलेला आहे त्यामध्ये standard for passing in a subject याच्यामध्ये बरेचसे मुद्दे आहेत. त्याच्यातला तीन नंबरचा मुद्दा विशेष त्या ठिकाणी उल्लेख केलेला होता आणि त्याच्यामध्ये ग्रेस मार्काचा उल्लेख हा तीन नंबरमध्ये आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर इथं तो रूल सांगितलेला होता, if a candidate who appear in all subject, जो विद्यार्थी पूर्ण सब्जेक्ट घेऊन परीक्षेला बसला असेल आणि त्याला required for obtaining the higher secondary certificate at one and the same examination. तर इथं थोडासा नियम असा आहे की हे तुम्हाला ग्रेस मार्क जे देणार आहे, सूट जी मार्कांची देणार आहे ती फक्त हायर सेकंडरी सर्टिफिकेटच्या एक्झाम ऑब्टेन करत असताना सर्व विषय घेऊन बसल्यावरती आणि ते एकदाच ॲट वन असं या ठिकाणी उल्लेख आहे. म्हणजे हे सुरुवातीला जेव्हा फर्स्ट टाईम तुम्ही बसतात एक्झामला सर्व विषय घेऊन त्याच वेळेस असे गुण दिले जातात. अँड the स सेम एक्झाम आणि त्याच एक्झामसाठी फक्त ती लागू राहतात, त्याच्यानंतरच्या एक्झामला ते लागू होणार नाहीत. Fails in one or more subject, fail in one or more subject, एकापेक्षा जास्त विषयात जर तो नापास होत असेल, his deficiency of mark in one subject or more up to a maximum of fifteen mark in the aggregate. म्हणजे ते म्हणतायत तर वन ऑर मोर सब्जेक्टमध्ये जर तो फेल होत असेल परंतु हे फेलचं मार्कांचं जर टोटल केली ती जर फिफ्टीन म्हणजे पंधरापेक्षा कमी किंवा पंधरापर्यंत होत असेल तर त्याला असे गुण दिले जावेत, ते पंधरा गुण दिले जावेत असं या ठिकाणी उल्लेख दिसतोय. आणि दुसरं म्हणताय ते की aggregate but not ten marks in any one subject, म्हणजे जास्तीत जास्त एक विषयात दहापेक्षा जास्त नसावेत ते मार्क. पंधरा मार्क जर त्याला पास होण्यासाठी कमी पडत आहेत तर ते पंधरा मार्क देता येणार आहे. आणि दुसरा नियम सांगतोय की ते दहापेक्षा जास्त एका विषयाला नसावेत अशी एक अट आहे. म्हणजे दोन चार अटी आपल्याला सहज ह्या मुद्द्यामध्ये दिसल्या की त्याच्यानुसार हे बोर्ड ग्रेस मार्क विद्यार्थ्यांना देते. अजूनही त्याच्यात मेन्शन आहे, this concession of condonation shall be allotted and shall be limited to three subject only out of subjected subject offered. म्हणजे तुम्ही जेवढे काही सब्जेक्ट घेऊन बसलाय त्याच्यातल्या फक्त तीन विषयांसाठीच हे लिमिट असणारे पंधरा गुणांचं. अगदी हेच रूल आपल्याला पुन्हा त्या अकरावीच्या पासिंगच्या याच्यामध्ये शेवटच्या कॉलम जो पॅरेग्राफ होता त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ते म्हणतायत हे प्रमाणपत्र नियमावली क्रमांक नव्याण्णव तीन नुसार उच्च माध्यमिक प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व विषयांसाठी एकाच वेळी त्याच परीक्षेत प्रविष्ट होणाऱ्याला उमेदवाराला दिले जातील. एक किंवा अधिक विषयात अनुत्तीर्ण होत असेल तर किंवा अधिक विषयात त्याला कमी गुण मिळाले असतील तर एकूण पंधरा गुणपर्यंत त्याला असे मार्क दिले जातील, पण एका विषयात दहा टक्क्यापेक्षा जास्त असणार नाही, म्हणजे दहा गुण त्याला दहापेक्षा जास्त असणार नाही अशी त्यामध्ये तरतूद आहे. तर ही सवलत फक्त घेतलेल्या एकूण विषयांपैकी तीन विषयांपुरतीच मर्यादित असेल अशा प्रकारची माहिती या ठिकाणी दिली. आणि अकरावीसाठी पंधरा गुण अनुग्रह म्हणजे सवलत देण्यात येऊ येऊन बारावीप्रमाणेच ही सवलत अकरावीला दिली जाईल असं या ठिकाणी उल्लेख केला. म्हणजे अकरावी आणि बारावीचं सेम आहे, पत्रकात आपल्याला भेटलं. यामध्ये आणखी काही प्रश्न मी विद्यार्थ्यांचे आहे. सतरा नंबरच्या विद्यार्थ्यांना असं मिळ सूट मिळणार आहे का? तर मित्रांनो, सतरा नंबरचा फॉर्म जर तुम्ही प्रथमच परीक्षेला बसत असाल, बारावीला प्रथमच तुमची वेळ असेल, सगळे विषय घेऊन बसलेले असतील तर तुम्हालाही ही नियमावली अगदी सारखीच आहे. त्यामुळं कुठलीही काळजी करण्याची गरज नाही. ज्याप्रमाणे आपण यापूर्वी ग्रेसिंगचे व्हिडिओ बनवलेले होते अगदी तेच नियमावली मी बोर्डाच्या आत्तापर्यंतच्या सगळ्या नियमांचा अभ्यास करून शोधून तुम्हाला सांगत आहे. एखाद्या विद्यार्थ्याला ग्रेस मार्क केव्हा मिळतील? जेव्हा त्या विद्यार्थ्याला विषयामध्ये जेवढे काही गुण असतील त्या गुणांच्या पस्तीस टक्के गुण मिळण्यासाठी जर मार्क कमी पडत असतील तर हे गुण सवलतीचे दिले जातील. किती विषयांसाठी ते दिले जातील? तर एखाद्या विद्यार्थ्याला पूर्ण घेतलेल्या विषयांमध्येच हे मार्क मिळणार आहेत आणि त्यामध्ये जर सहा विषय असतील तर त्याच्यातले तीन विषयांपर्यंतच ग्रेस मार्क देण्याची मुभा आहे. पूर्ण गुण तुम्हाला त्या ठिकाणी दिले जाणार नाहीये. तीन मिनिमम तुमचे विषय पास असले पाहिजेत आणि तीन विषयांना ते दिले जाऊ शकतात. किती ग्रेस मार्क किंवा सवलतीचे गुण मिळतील? तर पंधरा, जास्तीत जास्त पंधरा गुण तुम्हाला सवलतीचे मिळणार आहेत. त्याचबरोबर हे पंधरा गुण कसे दिले जातील? तर एका विषयाला जास्तीत जास्त दहा एवढे देता येऊ शकतात आणि बाकीचे जे जसे गरज आहे तसे डिवाइड होऊन ते मिळू शकतात. तर अशा प्रकारचा उल्लेख एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये आहे आणि अगदी त्या सत्याहत्तरच्याच कायद्याने आजही आपल्याला सवलतीचे गुण दिले जातात. तर त्या संदर्भातला हा सगळा अभ्यास केल्यानंतर, सगळे परिपत्रक आणि ऍक्ट पाहिल्यानंतर असं स्पष्ट होतंय, एकोणीसशे सत्याहत्तर पासून जो काही आपल्याकडे पासिंग रूल चालत आलेला आहे त्याप्रमाणेच गुण बोर्ड देतं आणि त्याप्रमाणे सवलतीचे गुण अजूनही दिले जातात. इव्हन ते अकरावीलाही तसे फॉलो होत आहेत, म्हणून अकरावी बारावीला हे असे सवलतीचे गुण दिले जात आहेत.